कोणच आलं नाही आता. आश्वासन देऊन गेले पण आता ह्या वेळेस कोणच नाही आलं. माझं तर म्हणणे आहे, कारण गेल्या वेळेस निवडणुका होत्या म्हणून ती लोक आली होती आणि आता कुणी आलं नाही आमच्याकडे. गेल्या वर्षी पण उद्ध्वस्त झालं, ह्या वर्षी पण तसंच. काय करायचं आम्ही सांगा?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना तुम्ही काय सांगताल तुम्ही?
अहो फक्त लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून चालत नाही, पोट भरत नाही. लाडकी बहीण घर बांधून होत नाही. लाडक्या बहिणीसाठी काहीतरी राबावं लागतं. नुसती लाडकी बहीण नाचवायची नसती देशभर. आम्ही आमची मागणी होती की पुनर्वसन ते आम्हाला शिंदे साहेब करून देणार होते, त्यांनी काही दिलं नाही. भिंत बांधणार होते ते पण दिलं नाही. बाकीचं ते आता पाऊस पडल्यावर हे लोक जागे झाले आणि तेव्हापासून त्यांनी माती राडा रोडा चिखल सगळ्या आमच्या एकता नगरीमध्ये केलाय.
पण त्यावेळेस सर्व आश्वासन दिले ते भिंत करू अमुक,
कोणच आलं नाही, कोणच आलं नाही आता. आश्वासन देऊन गेले पण आता ह्या वेळेस कोणच नाही आलं. माझं तर म्हणणे आहे, कारण गेल्या वेळेस निवडणुका होत्या म्हणून ती लोक आली होती आणि आता कुणी आलं नाही आमच्याकडे.
पण तुम्ही एक बघताय की आता पाणी तुमच्या सोसायटीमध्ये येईल काही वेळामध्ये, तरी देखील तुम्ही इथंच आहात, तुम्ही बाहेर पडणार आहात का नाही?
नाही, आम्ही नाही जाणार, आम्ही इथंच मारणार.
पण असं का आता एवढं सूचना करताय तरी देखील तुम्ही?
नाही जाणार. अहो काय थोडं थोडं सामान आहे का घरात? अख्खं गेल्या वर्षी पण उद्ध्वस्त झालं, ह्या वर्षी पण तसंच. काय करायचं आम्ही सांगा?
बरं, तुम्ही तर मुख्यमंत्री म्हणले म्हणले होते की तुम्ही लाडक्या बहिणी आहात तुमची,
मला स्वतः दिलं होतं, स्वतः त्यांनी आश्वासन इथं दिलं होतं की आम्ही तुम्हाला पुनर्वसन करू किंवा इथंच रिडेव्हलपमेंट करून देऊ म्हणून, पण ते आलेच नाहीत परत.
पण ते तर तुम्हाला म्हणले होते की तुम्ही लाडक्या बहिणी आहात, तुमच्यासाठी आम्ही अमुक करू तमुक करू, काय तुम्हाला पंधराशे रुपये तरी आलेत का लाडक्या बहिणींच्या?
मला लाडक्या बहिणीचा एकही रुपया आला नाही, मी फॉर्मही भरला नाही.
पूर ओसरला की आश्वासन पण ओसरले यांच्या हं.
हा, सगळंच वसरलं, कोणीच इकडं लक्ष देत नाही.
पण तुम्ही लाडक्या बहिणी आहात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांना तुम्ही काय सांगताल तुम्ही?
अहो फक्त लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून चालत नाही, पोट भरत नाही. लाडकी बहीण घर बांधून होत नाही. लाडक्या बहिणीसाठी काहीतरी राबावं लागतं. नुसती लाडकी बहीण नाचवायची नसती देशभर.
हं.
काय देशाने काय दिलंय आम्हाला? काय दिलं नाही. आहे तेच पाण्यात आम्ही राहतोय. काय करायचं?
मागच्या वर्षी काय परिस्थिती झाली नेमकी घरात?
लाडकी लाडकी बहीण सगळं गेल्या वर्षी आमचा अख्खा संसार उद्ध्वस्त झालाय, तोच आवरता आवरता ह्या वर्षी पण आम्हाला नाकी नऊ आलाय.
हं.
मागच्या वर्षी किती नुकसान झालं होतं आपलं?
आमचं अख्खं घर पाण्यातच होतं, काहीच राहिलं नाही गेल्या वर्षी पण.
आता पुन्हा हीच परिस्थिती निर्माण झाली आहे.
पुन्हा हीच परिस्थिती आहे.
पण काय सांगताल आता तुम्ही? आता आज मुख्यमंत्री येणार आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण येणार आहेत, त्यांच्याकडे काय मागणी करताल? पण
आम्हाला काय नाही, हे पाण्याचं किंवा खालच्या लोकांची त्यांनी ना काहीतरी व्यवस्था करावं किंवा आम्हाला दुसरीकडे त्यांनी पर्याय रस्ता हे करून द्यावं.
बरं तुम्ही
त्यांनी जे बोलले होते ते काय वायदे पूर्ण केलेले नाही.
बरं तुम्ही आता इथून बाहेर पडणार आहेत कारण की तो अनाऊन्स करताय, पण का?
नाही, आम्ही बाहेर नाही पडणार, नाही पडणार
कारण की सर्व आश तुम्हाला आव्हान करतायत तुम्ही बाहेर यावं.
नाही. इथं एकनाथ शिंदे साहेब आले पाहिजे तेव्हाच आम्ही इथनं बाहेर पडू. आम्ही इथनं बाहेर पडणार नाही. आम्हाला जे लाडकी बहीण म्हणून त्यांनी आश्वासन दिलं होतं ते काय पूर्ण केलेलं नाही.